नमस्कार, मी दृष्टी तुमचं स्वागत करते Drishti's Kitchenमध्ये. आज इथे वेगळं असं कॉम्बिनेशन बनवलेलं होतं, पण खायला खूपच मस्त झालेलं आणि हे सगळ्यांनाच खूपच आवडलं. आणि ह्यासाठी आपल्याला जास्त मेहनत घ्यायची गरज नाही. चला मग पटकन वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे दोन वाटी मैदा घ्यायचा आहे आणि हे मी इथे बनवते आहे बटर नान. मस्त असे झालेले बटर नान खायला खूपच मस्त झालेलं. अगदी आपण छोलेसोबत नेहमी पुरी आणि म्हणजे छोले भटुरेच बनवतो, पण आज विचार केला मस्त असे बटर नान बनवायचे. खायला खूप मस्त झालेले आणि बनवायला अगदी सोपे आहे. इथे दोन वाटी मैदा घेऊन चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. मग अगदी चवीसाठी थोडीशी चिमूटभर इथे साखर घालायची आहे. साखर नक्की घाला, त्याने हे बटर नान खूप छान लागतात. मग इथे मी एक चमचाभर ना कस्तुरी मेथी थोडीशी क्रश करून घातलेली आहे. व्यवस्थित अशी क्रश करून घ्यायची. जर क्रश नाही होत असेल तर हलकीशी गरम करून घ्यायची आहे. त्यानंतर दोन मोठे चमचे गरम तेल करून गरम गरम तेल हे ना पिठावर घालायचं आहे. हलकंसं इथे थंडगार झालं म्हणजे आपण हाताने हे सगळं मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला अगदी असं म्हणजे पाच मिनटं तरी मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे नान आहे ना ते अगदी मस्त असे क्रिस्पी क्रिस्पी पण बोलू शकता, सॉफ्ट पण बोलू शकता, एवढे छान असे होतात. आणि बराच वेळ हे म्हणजे रब रबरासारखे होतात मैद्याच्या पिठाचे किंवा ते कडक होतात, असं काहीही न होता खूप छान असे हे बराच वेळ राहतात. त्यामुळे हे गरम तेल घालून ना व्यवस्थित हे मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मूठ तयार झाली पाहिजे पिठाची. आणि त्यानंतर आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतरच आपल्याला हे पाण्याने मळून घ्यायचं आहे. पाणी इथे आपल्याला अगदी म्हणजे एकदम घालून नाही मळायचं आहे, अगदी थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला पीठ व्यवस्थित हे मळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर हे आपल्याला बटर नान सोबत जर छोले आवडत नसेल ना तर तुम्ही ह्याची पुरी देखील बनवू शकता. पुऱ्या देखील एक खूप छान बनतात. पण इथे मी आज विचार केला की थोडंसं वेगळ्या पद्धत म्हणजे कॉम्बिनेशन तयार करूया, म्हणून मी इथे पीठ मळून घेतलं व्यवस्थित आणि विचार केला की मस्त असे बटर नान बनवायचे. छोलेसोबत देखील हे बटर नान खूप छान लागतात. मग का व्यवस्थित पीठ असं सॉफ्ट असं हे मळून घ्यायचं आहे. त्यानंतर स सर्वात लास्ट आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं एक चमचाभर आपल्याला तेल घालायचं आहे. हलकंसं वरतून तेल लावून ना आपल्याला हे पुन्हा एकदा व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हलकं वरून तेल लावून ना झाकण लावून आपल्याला इथे पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आहे. आणि रेस्टला इथे पंधरा मिनटं तरी ॲटलिस्ट ठेवायलाच पाहिजे, जेणेकरून पीठ ना व्यवस्थित भिजलं जातं आणि आपले नान जे आहे ना ते अगदी असे सॉफ्ट म्हणजे बऱ्याच वेळासाठी सॉफ्ट राहतात.
म्हणून इथे झाकण लावून पंधरा मिनटं मी हे ठेवून दिलेलं आहे. पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं पीठ फुललेलं आहे आणि अगदी असं सॉफ्ट असं हे पीठ बनतं. जास्त वेळ पण नाही लागत, पटकन असे हे नान रेडी होतात. आणि हे बघा, जेवढ्या साईजचं तुम्हाला नान पाहिजे ना त्या साईजचा मी इथे पिठाचा गोळा घेतलेला आहे. हे बघा, व्यवस्थित असा हातावर थोडासा मळून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं तेल लावून हे घ्यायचं, जेणेकरून आपल्याला हे ना म लाटताना आपल्याला पीठ किंवा तेल लावायची गरज नाही आहे. हलक्याशा हाताने मी इथे टॅप करून घेतलेला आहे. त्यानंतर मी ह्याच्यावरती ना थोडंसं म्हणजे अट्रॅक्टिव्ह वाटेल आणि खूप छान लागतात हे लावून काळे तीळ लावाय तीळ लावायचे आहे. आणि वरतून थोडेसे ना इथे आपल्याला ओली कोथिंबीर जी आपली असते ना ती बारीक चिरून इथे लावून घ्यायचे आणि लावून हे आपल्याला व्यवस्थित हे पिठाला म्हणजे हाताने हलक्या हाताने इथे दाबून घ्यायचं, जेणेकरून हे तीळ आणि जे आपण कोथिंबीर लावली आहे ना ती जी आपण नान भाजणार तेव्हा खाली पडणार नाही किंवा ते त्याला चिपकून राहणार. त्यामुळे हलक्यासं हे करायचं आणि हलक्या हाताने आपल्याला हे बघा असं गोल अशी ही नान लाटायची नाही, थोडंसं असं लांबट म्हणजे अंडा आकारामध्ये असतं ना वावल शेपमध्ये आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त असं आपला हा नान लाटून झालेला आणि अगदी पातळ किंवा अगदी जाड असा हा आपल्याला लाटायचा नाही. तुम्ही बघू शकता इथे मीडियम साईजमध्ये हे नान लाटले पाहिजे, जेणेकरून ते जास्त जाड पण नाही होणार आणि जास्त पातळ पण. जास्त पातळ झालं ना की चपाती साईजच्या की ते लगेच कडक होतात आणि जास्त जाड झाले ना ते अगदी म्हणजे रबरासारखे होतात. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या टीप तुम्ही लक्षात ठेवा आणि अशाच पद्धतीने हे बघा तुम्ही बघू शकता जास्त जाड नाही आहे. त्यानंतर एक साईडने भाजून झाल्यावर पुन्हा एकदा पलटून घ्यायचे आहे आणि हे नान थोडेसे जाड लाटल्यामुळे आपल्याला हे बारीक किंवा मीडियम गॅसवरच हे भाजून घ्यायचे आहे. अगदी तवा म्हणजे मीडियम गॅसवर असतो ना त्याच ह्याच्यावर आपल्याला हे भाजून घ्यायचे. तुम्ही बघू शकता अजिबात ह्याचे काळे तीळ किंवा कोथिंबीर पडलेली नाही आहे. त्यामुळे हलक्या हाताने हे लाटताना स्टेप करून घ्यायचे, खूप छान लागतात. आणि त्यानंतर का व्यवस्थित असे भाजून झाल्यावर ना थोडंसं बटर लावायचं आहे. बटर इथे तुम्ही तुम्हाला जेवढं म्हणजे जास्त कमी जास्त करू शकता. हे बघा मस्त असं आपला इथे बटर नान झालेलं आहे. खायला खरंच खूप मस्त लागतं, तर नक्की बनवा. आणि हे बघा तुम्ही बघू शकता किती छान असं झालेलं आहे, वाटतो ना खूप मस्त असतं आणि, आणि खायला तर खूपच मस्त लागतो. आणि आजची रेसिपी जर बटर नानची आवडली असेल ना तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. हे बघा तुम्ही बघू शकता किती मस्त असे झालेले आहे, अगदी सॉफ्ट असे हे होतात. हे बघा किती मस्त असे मऊशीर आपले बटर नान झालेले आहे, खायला खरंच खूप मस्त लागतात, तर नक्की बनवा. आणि काहीतरी वेगळं, नेहमीच छोले भटुरे किंवा छोलेसोबत पुऱ्या बनवण्यापेक्षा बटर नान नक्की बनवा. आणि इथे मी छोलेची रेसिपी ह्या व्हिडिओमध्ये शेअर नाही केले, कारण दोन तीन वेळा मी अगोदर हे बटर सॉरी छोलेची रेसिपी अपलोड केलेली आहे, त्यामुळे मी इथे छोलेची रेसिपी ॲड नाही केलेली आहे. आणि तुम्हाला जर आवडली असेल ना आजची रेसिपी नक्की ते छोलेची रेसिपी देखील तुम्ही बघा. त्यानंतर काय, थोडासा बारीक चिरलेला कांदा, त्याच्यावर थोडंसं मीठ आणि लाल तिखट घालायचं आहे. थोडासा त्याच्यावर लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घाललं. हे तुम्ही जर या नानसोबत हे कॉम्बिनेशन कांद्याचं जर खाल्लं ना तर खूपच मस्त लागतं. अशाच पद्धतीने तुम्ही मीठ मसाला आणि लिंबू पिळून कोथिंबीर घालून जर बटर नानसोबत जर छोले खाल्ले ना तर वाव, खूपच टेस्ट मस्त लागते. आणि ही तुम्ही ना नानची रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील आवडेल छोलेसोबत हे बटर नान खायला. अगदी तुम्ही दुसऱ्या किंवा पनीरच्या भाजीसोबत देखील हे तुम्ही खाऊ शकता, खरंच खूप छान लागतात. आणि मी सांगते म्हणून हे करू नका, तुम्ही नक्की घरी बनवा आणि तुम्ही देखील हे बटर नान बनवून खा, खरंच खूप मस्त लागतात. आणि हे बघा किती छान असे झालेले आहेत, अगदी म्हणजे सॉफ्ट आणि बाहेरून असं क्रिस्पीनेस पण आहे. आणि हे बघा तुम्ही बघू शकता किती मऊशीर असे झालेले, एका हातानेच हे बघा कुस्करून असे बघितले ना तर किती सॉफ्ट असे झालेले आहे, खायला खरंच खूप मस्त लागतात. आणि हे बघा मुलांना देखील हे भरपूर आवडले. आणि अशा पद्धतीने पटकन असे हे आपले बटर नान बनतात, खायला खरंच खूप मस्त लागतात. तर चला मग तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा, बटर नान आणि छोले. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की घरी बनवा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत bye bye and thank you.